मुरंबा या मालिकेतील आजच्या भागामध्ये आरोही स्कूलमध्ये आलेली असते. आरोही तिथे गोलूबरोबर बोलत असते. अर्था स्कूलमध्ये आलेली असते. तितक्यात तिथे रमा येते. रमा आरोहीला बघते आणि आरोही तिथे येते. आरोही म्हणते, मॅडम, माझ्या बाबांना तुम्ही कामावरून काढून टाकू नका. आणि मग तिथे आरोही म्हणते की मी तुम्हाला सॉरी म्हणते आणि मी तुम्हाला आई बोलले होते त्याबद्दलसुद्धा सॉरी. आणि मग आरोही म्हणते, खरंच माझी आई असती तर ती तुमच्यासारखीच असती, तुमच्यासारखी दिसत असती ना, असं म्हणून आरोही रमाला परत मिठी मारते आणि रमा आरोहीची पप्पी घेते आणि रमाला तो एक सुखद अनुभव आरोहीपासून मिळत असतो, कारण की आरोही तिची मुलगी आहे, तिला समजलेलं असतं. तितक्यात तेथे अक्षय येतो. अक्षय बघतो रमाला मिठी मारलेली आरोहीने. अक्षय म्हणतो, आरोही चल स्कूलला जायचं आहे, टाईम होतो आहे ना. मग आरोहीला तिथून तिच्या हिसकावतो आणि स्कूलमध्ये जायला सांगतो. आरोहीला स्कूलमध्ये पाठवून देतो आणि तो रमाला हात जोडतो. रमाला म्हणतो की आमच्या लाईफमध्ये परत येण्याचा प्रयत्न करू नका मॅडम, तुम्हाला हात जोडून विनंती करत आहे, परत आमच्या लाईफमध्ये घुसू नका, असं तो रमाला सांगत असतो. आणि माझ्या मुलीपासून लांब राहा असं देखील रमाला तो सांगत असतो, कारण की आत तुम्हाला जर तुम्ही जर परत आमच्या लाईफमध्ये येण्याचा प्रयत्न केला तर पुन्हा आम्ही रस्त्यावर येऊ आणि आम्हाला भीक मागावी लागेल. आणि आत्ता आम्ही आमच्या लाईफमध्ये आनंदी आहोत, आम्हाला थोडंफार मिळत आहे त्यात आम्ही आनंदी आहोत, परत असं करू नका असं रमाला सांगत असतो. आणि रमा मात्र सगळं ऐकून घेत असते, कारण की रमा काहीच बोलत नाही. रमाला माहिती असतं अक्षय अक्षय तिला ओळखूच शकला नाही आहे रमाला, असं रमाला वाटत असतं. आणि मग तिथून रमा म्हण तिथून र अक्षयला बोलवायला शिपाई येतात, म्हणतात की तुम्हाला सरांनी बोलवलेलं आहे, अण्णासाहेबांनी बोलवलेलं आहे. अक्षय म्हणतो लगेच रमाला अक्षय म्हणतो की तक्रार केली का तुम्ही माझी मॅडम, असं अक्षय बोलतो. आणि मग अक्षय अण्णासाहेबांच्या केबिनमध्ये जातो आणि मग अक्षय तेथे गेल्यानंतर अण्णासाहेब म्हणतात की या आणि तुम्ही जे काही तुमचा पराक्रम झालेला आहे तुम ते मला समजलेलं आहे, तेव्हा तुम्हाला मला काय बोलायचं आहे हे तुम्हाला समजलंच असेल बहुतेक. तेव्हा अक्षय म्हणतो, हो मला कल्पना आहे त्याची. तर मग लगेच अन अक्षय स्टाफकडे बघतो. चव्हाण साहेबांनी मला काही सांगितलेलं नाही, मी सी सी टी व्ही कॅमेरे चेक केले, त्यात मला सगळं काही दिसलं आहे. तुमचे वडील कॅन्टीनमध्ये आले, त्यांनी जो नासधूस केला आणि जो पराक्रम त्यांनी केला हे मला अजिबात आवडलेलं नाही आहे. तुम्ही उत्तम स्वयंपाक करता, कॅन्टीनच्या मुलां कॅन्टीनमध्ये छान काम पार पाडतात, मुलांनाही तुमच्या हातचं जेवण आवडतं, सगळ्या स्टाफला तुमच्या हातचं जेवण आवडतं, पण तुमचे वडील असं तुमच्या घरातलं कोणीही येईल आणि कोणीही काहीही करून जाईल हे मात्र मी कधीही खपवून घेणार नाही, हे शक्य नाही. तेव्हा अक्षय म्हणतो खरंच सॉरी, मनापासून सॉरी मागतो, चुकलंच माझं, मी असा म करायला अशी चूक पुन्हा होणार नाही, मला पैशांची गरज आहे, मला मात्र या कामाची गरज आहे. आणि मग अण्णासाहेब अक्षयला माफ करतात आणि म्हणतात की तुम्हाला पुन्हा एकदा संधी देणार आहे, पण तुम्ही आता आमच्या कॅन्टीनच्या मुलांची जबाबदारी घेतली, सगळं घेतलं, पण आता माझ्या एकुलते एक मुलीचा साखरपुडा आहे, त्याची कॅन्टीनची जबाबदारी मी तुमच्यावर टाकत आहे, तर तुम्ही साखरपुड्याचं उत्तमरित्या सगळं काम स्वयंपाक तुम्ही पार पाडाल अशी मला अपेक्षा आहे. तर अक्षय यासाठी नकार देतो. अक्षय म्हणतो नाही, हे मी करू शकत नाही, मला पैशाची अत्यंत गरज आहे हे मात्र मी मान्य करतो, पण हे मला माझ्या हातून होणार नाही, मी लग्न समारंभाचे असे कामं घेत नाही असं अक्षय बोलतो. आणि मग अक्षय नकार देतो. पण अण्णासाहेब म्हणतात मला तरी वाटतं तुम्हाला पैशांची गरज आहे, त्यासाठी मला तुम्ही शांतपणे एकदा विचार करावा. अक्षय निघतो तेथून, पण अक्षयच्या मनात पुन्हा येतं की आपण ही जबाबदारी स्वीकारली पाहिजे. अक्षय आता रमा आणि साईच्या साखरपुड्याची कॅटरिंगची जबाबदारी आता स्वतःच्या खांद्यावर घेणार असतो आणि घेतलेली असती. तो ते स्वीकारतो, म्हणतो अण्णासाहेब ठीक आहे, मी तयार आहे या सगळ्या ह्याला. आणि रमा रमा एकटीच विचार करत असते, अक्षयने मला अजिबात ओळखलेलं नाही आहे, एक बायको म्हणून ते मला ओळखूच शकले नाही, आता मला मात्र मागे जाता येणार नाही. आता मी जे विश्वासाची माझे दोन माणसं आहे, साई आणि अण्णा, यांच्यासाठी मला आता पुढे जायचं आहे आणि मी या साखरपुड्याला तयार हो झाले आहे. तितक्यात साई तेथे येतो. साई म्हणतो रमा, तुम्ही तुमचा चे गोंधळलेला चेहरा बघून तुम्ही या साखरपुड्यासाठी तयार नाही आहे असं मला वाटतं आहे, आपण नाही म्हणून सांगूया असं साई बोलतो. पण रमा म्हणते नाही, या साखरपुड्यासाठी मी तयार आहे. आता संध्याकाळच्या जेवणासाठी सगळे अण्णासाहेब आलेले असतात, साई आलेला असतो आणि रमा देखील आलेली असते. तेव्हा अण्णासाहेब म्हणतात की तुमच्या साखरपुड्याची जबाबदारी आता मी ते देवधर आहे ना त्यांच्यावर सोपवली आहे. रमाला धक्काच बसतो. रमा म्हणते की ते तयार झाले का? तर ते म अण्णासाहेब म्हणतात की हो, ते तयार झाले, त्यांना पैशांची गरज आहे आणि त्यांनी हे काम स्वीकारलेलं आहे. आता इरावती अक्षयसाठी मुलगी शोधत आहे. इरावती म्हणते घरामध्ये असं कोणीतरी मुलांना सांभाळणारं जीवाचं पाहिजे असं इरावती बोलते. आता आरोहीने दहीहंडी फोडण्यामध्ये भाग घेतलेला असतो. आरोहीला फोडायची असते दहीहंडी. अक्षयला हे काहीच माहिती नसतं आणि आरोही आता अक्षयला काहीही सांगत नाही. दहीहंडी फोडायची आहे यामध्ये आता आरोहीने भाग घेतलेला आहे. आता आरोही फोडणार आहे स्कूलमध्ये दहीहंडी. तर अक्षय अक्षय कॅन्टीनमध्ये स्वयंपाक करत असतो. आता पुढील भागामध्ये अक्षय आणि रमा पुन्हा समोरासमोर येणार आणि अण्णासाहेबांना आता याबद्दल कळणार आहे.